मोटरसायकल स्वारास लुटणाऱ्या आरोपींना भिंगार कॅम्प पोलीस ठाण्याच्या पथकाने ताब्यात घेत अटक केली. रामेश्वर सुधाकर ढवळे हे त्यांच्या मोटरसायकलवरून विजय लाईन चौकाच्या मार्गे पाथर्डीच्या दिशेने जात असताना तीन अज्ञात इसमांनी त्यांच्याकडील सॅकमधील वीस हजार रुपये किमतीचा मोबाईल बळजबरीने चोरून नेला होता. या संदर्भात भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्यातील आरोपींसंदर्भात भिंगार कॅम्प पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश राजगुरू यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली. या माहितीच्या आधारे त्यांच्या पथकाने विजय लाईन चौकात सापळा लावून दोघांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडे अधिक विचारपूस केली असता त्यांनी त्यांच्या आणखी एका साथीदारासह हा गुन्हा केल्याची कबुली दिली. किरण सुरेश चावरे आणि एक विधी संघर्षित बालक यांच्याकडून चोरीस गेलेला मोबाईल जप्त करण्यात आला असून या घटनेचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक अमोल बोरसे हे करत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश राजगुरू, पोलीस उपनिरीक्षक अमोल बोरसे, संदीप घोडके, दीपक शिंदे, समीर शेख, अमोल आव्हाड, संदीप थोरात, कैलास शिरसाट, कांतीलाल चव्हाण, दक्षिण मोबाईल सेलचे राहुल गुंडू यांच्या पथकाने केले आहे.